झोपल्यात हे इकडे, सलाईन चालू आहे त्यांना. ही पेशंट झोपल्यात, ऑपरेशन करून आलेत. हाय बी करायचं काय सोडत नाही पेशंट अजिबात. असं काय? हम्म? कसं वाटतंय? बरं वाटतंय का?
गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. माझ्या आवाजावरनं तुम्हाला वाटतच असेल मी सध्या ऑपरेशन झालं आहे माझं काल. आज थोडं थोडं पा म्हणजे काल रात्रीपासून थोडं थोडं पाणी दिलं मला आणि आता थोडासा नाश्ता केला, उप उपमा खाल्ला. आता बघू, आता बहुतेक जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट करतील मंडळी. आज ॲक्च्युली माझं संपूर्ण लक्ष आहे घराकडे, कारण आज माझी आहे ॲनिव्हर्सरी आणि समीक्षा घरीच आहे. मंडळी, सकाळी तुमच्याशी बोलता बोलता व्हिडिओ स्टॉप केला, कारण त्या शिफ्ट वगैरे करत होते मला. शिफ्ट शिफ्ट म्हणजे I C यूमधनं जनरल वॉर्डमध्ये आणलं आहे. आता हे काय झोपूनच आहे. दवाखान्यात ॲक्च्युली येतो कंटाळा, पण करणार काय आता, पर्याय नाही. मंडळी, तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला कसं माहिती असणार म्हणून मी सांगितल्याशिवाय, आज माझी आणि आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. पण आज काही कुठे सेलिब्रेशन करायला भेटलं. <laughs> मी असं अंथरुणावर पडलो आहे आणि मग सेलिब्रेशन कसं करणार? समीक्षा बोलते तुम्ही आधी रिकवर तर व्हा, सेलिब्रेशनचं बघू नंतर. असं सगळं आहे मंडळी. नाही, मला वाटलं आज सोडतील, पण नाही सोडलं. आज नाही डिस्चार्ज नाही भेटणार, उद्या भेटेल. उद्या कदाचित देतील डॉक्टर. हा स्टोनचं ऑपरेशन मंडळी भयानक. सध्या तरी झोपूनच आहे इथे बेडवर. आता आता फक्त एवढंच की हा आता मला मी एकटाच आहे आज इथे, स्पेशल रूमसारखंच आहे म्हणजे.
आहे स्पेशल रूम.
आता झोपलो आहे. आई पण आहे माझ्यासोबत, समीक्षा पण आलं बघा. आई तिकडे दिसते का तुम्हाला?
समीक्षा पण आली आहे खाली, आता चहा आणायला गेली आहे. हे बघा मंडळी, समीक्षा बघा तिकडे बघा, व्हिडिओ काढायला लागलं म्हणून बघा ती गपचूप बसून तिकडे खाते बघा. दाखव का समीक्षा, मसाला डोसा आणलाय काय बघा. हे असं आहे पेशंटचे, आमचं पेशंट बसला इथे,
हम्म.
समीक्षा मसाला डोसा खाते. समीक्षा बोलते मी बर्थडे सेलिब्रेशन करते तिकडे, ॲनिव्हर्सरी.
हम्म. पेशंटला.